हा चित्रपट केवळ मराठी समाज आणि महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही, कारण छत्रपती sambhaji maharaj हे केवळ दख्खनचे महाराज नव्हते. महाराजांमुळे औरंग्याला तख्त सोडून दिल्लीतून दख्खनमध्ये यावे लागले. त्यामुळे राजपुतांना बंडखोरी करण्यास आणि मुघल साम्राज्याचा वचपा काढण्यास वाव मिळाला. महाराज होते म्हणून मुघल दक्षिण भारतात पोहोचू शकले नाहीत. औरंग्याला एवढी चीड होती की दख्खन स्वारीमध्ये मला एकही मंदिराचा कळस दिसला नाही पाहिजे असे फरमान त्याने काढले होते. वाटेत येणारी प्रत्येक मंदिरे उद्ध्वस्त करत तो महाराष्ट्रात आला. आज दक्षिण भारत एकाहून एक सुंदर, पुरातन आणि भव्य मंदिरे जशाच तशी शिल्लक आहेत, ती केवळ महाराज होते म्हणून. मराठ्यांचा गनिमी कावा वापरून आसाम प्रांतात अहोम राजांनी मुघलांना जवळपास सत्तर वर्ष निकराची झुंज दिली होती. म्हणून संपूर्ण भारताने हा चित्रपट एक शौर्यगाथा म्हणून नव्हे तर इतिहासाचा एक अमूल्य भाग म्हणून पाहिला पाहिजे. कलाकार उतेकरांच्या मते जेव्हा स्क्रिप्ट लिहिली गेली तेव्हा पहिल्याच कागदाच्या कोपऱ्यात विकी कौशलचे नाव लिहिण्यात आले होते. ती निवड किती योग्य होती हे तर ट्रेलरमध्ये सिद्ध झाले होते. पण पडद्यावर जेव्हा कॅमेरा घोड्याच्या पायातल्या कड्यावरून वरवर सरकत महाराजांच्या डोळ्यापर्यंत जातो तेव्हा महाराजांचे जे दर्शन घडते ते पाहून माझा राजा जर कसा दिसत असेल तर तो बहुतेक असाच दिसत असेल याची खात्री करून जातो. विकी सर्व बाजूने इतर नायकांच्या बाबतीत उजवा ठरला आहे. संगमेश्वरच्या वाड्यात दाखवलेली नमो पार्वती पते हर हर महादेव गर्जना ऐकल्यावर तुमचं रक्त सळसळतं. येसुबाईंची भूमिका रश्मिकाने उत्तम साकारली आहे. भाषेचा प्रभाव जाणवला पण डोळ्यातून केलेला अभिनय काळजात भिडून जातो. येसुबाई नुसत्या महाराणी नव्हत्या, त्या मराठी साम्राज्याच्या कुलमुखत्यार होत्या. स्वराज्याचा राजा मारला गेला असतानाही पोटच्या पोराला डावलून राजाराम महाराजांना गादीवर बसवले. कुणाची मदत नसताना नऊ महिने रायगड जिद्दीने लढवला. अशी वीरांगना रश्मिकाने पडद्यावर साक्षात उभी केली. तिने शेवटचा जगदंब हा उच्चार बोलताना प्रेक्षकांच्या डोळ्यांना अश्रूंची धार लागते. ही अभिनयाची खरी ताकद. आजकाल अशा खूपच कमी नट्या शिल्लक आहेत. बाकी कलाकारांना खूप छोट्या भूमिका मिळाल्या, पण सर्व कलाकारांनी त्याला योग्य न्याय दिलाय. कवी कलश साकारणारा विनीत कुमार, सरसेनापती हंबीरराव मोहिते साकारणारे आशुतोष राणा, प्रेमपुत्रात आंधळी झालेली सोयराबाई साकारणारी दिव्या दत्ता विशेष लक्षात राहतात. महाराजांची सगळी उमेद ही युद्धभूमीवर गेली. अपराजित राजाच्या लढाया दाखवायचे शिवधनुष्य योग्यरित्या पेलले गेले आहे.
थोरल्या महाराजांकडून शिकलेल्या सर्व युद्धनीत्या महाराजांनी सुद्धा वापरल्या आणि पडद्यावर दाखवताना घेतलेली मेहनत दोन्ही डोळ्यांना जाणवते. उसाच्या शेतात केलेला गनिमी कावा, जालनाच्या जंगलात शत्रूच्या तलवारींच्या रेंजमध्ये न येण्यासाठी फेट्याला आणि साडीला दगड बांधून घेतलेला शत्रूच्या मस्तकाचा वेध बघताना डोळे दिपून जातात. संगमेश्वरच्या वाड्यात झालेली लढाई उत्तम साकारली आहे. रात्री काळोखात वाड्यात घुसलेल्या सैन्याला सकाळी उजेडात बाहेर ढकलून राजे बैलाच्या गळ्यात बांधले जाणारे जोखड हातात घेऊन लढताना पाहून अचाट शक्तीची कल्पना देऊन जाते. महाराजांचा खोटा इतिहास पूर्णपणे खोडून खरी परिस्थिती काय होती, फितुरी कशी झाली आणि कसा बेसावध हल्ला झाला हे उत्तमरित्या दाखवले गेले आहे. चित्रपटातले संवाद ही खरी जमेची बाजू. चित्रपट जसा जसा पुढे सरकत जातो तसा तसा एक एक डायलॉग मनात घर करत राहतो. मौत के घुंगरू पहन के नाचते हैं हम औरंग. भोसले परिवार का हर एक पुरुष पहाड़ी तूफान है, जिसकी गति को पर्वत तक रोक नहीं पाया उसका कोई क्या बिगाड़ लेगा. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की. हम मराठे हैं, हम शोर नहीं करते, सीधा शिकार करते हैं. जब तक इसके हाथ खुले हैं ये किसी के रोके रुकने वाला नहीं है. तुम नमक हो, हम तुम्हें मुगलों पे रगड़ेंगे अमात्य. एकाहून एक संवाद, लिहिणाऱ्याला नमन आणि सादरकर्त्याला सुद्धा. एकूण चित्रपट खूप चांगला आहे. घरातल्या प्रत्येकाने पाहावा. जो हिंदू नाव लावतो त्याने नक्की पाहावा. हिंदवी स्वराज्याच्या राजाला गद्दारीने पकडून चाळीस दिवस हालहाल करून मारले हे सत्य कोणतीही गोष्ट न लपवता दाखवण्याचे धाडस केले त्याला सलाम. औरंग्याने केलेले सर्व छळ दाखवले गेले नाहीत याची खंत वाटते. महाराजांना उंटाला बांधून पूर्ण गावात फिरवले गेले. महाराज झुकत नाहीत हे बघून त्यांच्या टाचा आणि गुडघ्याच्या वाट्या काढण्यात आल्या होत्या. शरीराचे दोन तुकडे करून त्यांचा खून करण्यात आला होता. महाराज गेल्यावर येसुबाईंनी स्वतःच्या हाताने कुंकू पुसून रायगड लढवला होता. मुघलांचा वेढा असतानाही राजाराम महाराज आणि त्यांच्यासोबत इतर सात महत्त्वाच्या व्यक्तींना वाघ दरवाजातून बाहेर काढून मोठ्या टोपलीला बांधून गडावरून सुखरूप बाहेर काढून पन्हाळ्याला पोहोचवले होते. अशा बऱ्याच गोष्टी दाखवायच्या राहून गेल्या. शेर गेला, छावा गेला तरी औरंग्याला मराठी सत्ता काही हस्तगत करता आली नाही. येसुबाई, तारा राणीसारख्या वीर स्त्रियांनी स्वराज्य राखले. संताजी धनाजीसारख्या शूर शिलेदारांनी मुघलांना सळो की पळो करून सोडले. अशा अनेक वीरगाथा घेऊन दुसरा भाग नक्कीच यायला पाहिजे असे वाटते आहे. पण सध्या तरी सूर्य हा तळपला आहेच हेही नसे थोडके.